Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
साती वरुड येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता, सिद्धगणेशाला 12,121 मोदकांचा नैवेद्य. हिंगणघाट तालुक्यातील साती वरुड येथील श्रीक्षेत्र सिद्धगणेश मंदिर जनकेश्वर येथे श्री सतगुरू संत अर्थनारायण पंडित सरस्वतीजी महाराज यांच्या पुण्यतिथी तपोपूर्ती सोहळ्याचे औचित्य साधून अखंड हरिनाम श्रीमद भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. हा सप्ताह दिनांक 9 ऑक्टोबरपासून ते 16 ऑक्टोबरपर्यंत पार पडला. भागवताचार्य ह.भ.प. कैलाशजी महाराज राऊत, येलकी शिवस्थान यांच्या सुमधुर वाणीतून अखंड हरिनामाचे रसिक प्रवचन सादर करण्यात आले. या सप्ताहात ह.भ.प. रामायणाचार्य श्री विशालजी महाराज बडे, ह.भ.प. हरिओम महाराज निभोरकर शास्त्री, ह.भ.प. उमेश्वर महाराज बारापात्रे, ह.भ.प. प्रशांतजी महाराज तागवते, ह.भ.प. गुरु ज्ञानेश्वरजी महाराज वाघ तसेच ह.भ.प. प्रीतमजी महाराज भोयर, खांबाडा, जिल्हा चंद्रपूर यांनी कीर्तन सेवा दिली. सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनाने झाली. त्यानंतर श्री सिद्धगणेशाला 12,121 पूर्णांच्या मोदकांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यास साती वरुड व परिसरातील महिला, पुरुष, बालगोपाल व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह वर्धा प्रतिनिधी प्रतीक वानखेडे.
या ठिकाणी असं काही दिसलं आहे का जेणेकरून 12,121 मोदकाचं या पूर्णाच्या मोदकाचं पण या ठिकाणी सिद्धिविनायकाला प्रसाद दिले जात आहेत, त्याचं नेमकं काय आहे सर?
नमस्कार, रामकृष्ण जय हरी.
जय हरी जय.
श्री क्षेत्र जनकेश्वर या ठिकाणी आलेला आहात. श्री क्षेत्र जनकेश्वर हे 17 लाख वर्ष पुराण आणि प्राचीन जनकराजानं स्थापित केलेली ही दिव्य अशी स्वयंभूमूर्ती या ठिकाणी आहे. या संस्थांचा प्रकाश आमचे सद्गुरू अर्थराजपणी चौधरी रमेश महाराज चौधरी यांनी केला. मी त्यांचा शिष्य आहे. 12 वर्षापूर्वी मी या ठिकाणी आलो आणि 12 वर्षापासून हाच पुण्यतिथी महोत्सव चालू आहे. आणि 12 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मी ठरवलं, आम्ही काही भक्तमंडळीने की 12 वर्षानंतर बाबाजींचा तपोपूर्ती सोहळा आपण या ठिकाणी करू, म्हणून हा एवढा मोठा भव्य दिव्य सप्ताह आपण केला आणि त्याचा मला आनंद वाटतो.
महाराज, मला एक थोडा प्रश्न विचारतो, विचारत नाही.
विचार.
ज्या ठिकाणी आज तुम्ही भाविक भक्त मोठ्या संख्येने दिसतात, पण या ठिकाणी तुमचे खास करून युवक वर्ग तुमच्या या सप्ताहात उपस्थित दिसतात, याचं नेमकं कारण काय?
त्याचं कारण आहे, या कोणताही कार्यक्रम असो, कोणतंही संचालन असो, ते योगाशिवाय होणार नाही. कसं आहे, वृद्धांचा आपला अनुभव पाहिजे. आणि तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी जेवण वाढण्याची व्यवस्था आहे, लाकडं फोडण्याची व्यवस्था आहे, स्वच्छतेची व्यवस्था आहे, मंडपाची व्यवस्था आहे, सूत्रसंचालन आहे. हे सगळं या पंचक्रोशीतील युवक मंडळीच करत आहे आणि हे त्यांनी केलीच पाहिजे. तरुणाशिवाय कोणतंही कार्य, युवकांशिवाय कोणतंही कार्य होऊ शकत नाही असं मला वाटतं.
महाराज, तुम्ही युवकांना एक विडा उचललेला आहे युवकांचा की बाल संस्कार शिबिर पण तुम्ही दरवर्षी आयोजित करतात. 150-150 विद्यार्थ्यांना या ठिकाणी तुम्ही 15-15 दिवस तुम्ही बाल संस्कार देतात, यामागचं तुमचं उद्दिष्ट काय?
यामागचा उद्देश आहे आपल्या देशाला हे सशक्त नागरिक ज्याचे मेंदू आणि मनगट हे परिपक्व असले पाहिजे. कारण आजकालच्या मोबाईलच्या युगामध्ये जे मुलं 2-2 GB data संपवतात आणि तास तास 2-2 वाजेपर्यंत जे आपला मोबाईल पाहतात, त्याचा जे अभ्यास करत नाही, त्यांचं जीवन पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यानिमित्त आम्हाला असं वाटतं की हे लहान मुलं विना मोबाईलनं 15 दिवस आपल्या बालसंस्कार शिबिरात राहिले, निश्चितच त्यांच्या जीवनामध्ये काही बदल होईल आणि ते निश्चितच अभ्यास करतील, निश्चित ते आपल्या जीवनात बदल घडवून आणतील. त्यामागचा उद्देश असाच आहे काय, हे लहान लहान मुलं ही संस्कारित झाले पाहिजे, उद्याचे या भारत देशाचे सशक्त नागरिक झाले पाहिजे, म्हणून आम्ही बालसंस्कार शिबिर घेतो.
जय हिंद.
जय.
अपडेट इंडिया विदर्भ संपादक विनोद मावरेसह वर्धा प्रतिनिधी प्रतीक पानखडे.
धन्यवाद.